हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी जी के या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, एक ई व्ही एम टू मशीनची किंमत किती आहे? ऑप्शन ए आठ हजार, बी वीस हजार, सी पन्नास हजार, डी एक लाख. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आठ हजार. एक ई व्ही एम टू मशीनची किंमत आठ हजार सहाशे सत्तर रुपये होती, तर तेच M three E V M मशीनची किंमत सतरा हजार रुपये आहे. त्याशिवाय मोठ्या संख्येने ई व्ही एम बनवण्यात खूप खर्च लागतो. दर निवडणुकीत लाखो मतपत्रिकेची छपाई, ठेवण्याची व्यवस्था इत्यादी लागणारा खर्च वाचतो आणि कर्मचारी देखील कमी लागतात. प्रश्न दुसरा, कोणत्या देशातील सैनिक सापाचे रक्त पितात? Option A Bharat, B Indonesia, C Malaysia, D चीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंडोनेशिया. इंडोनेशियामध्ये आजही परंपरागत चिकित्सा पद्धतीवर विश्वास ठेवला जातो. यात जंगली जीव, वनस्पतींपासून एखाद्या आजारावर औषध दिलं जातं. तसेच सापाच्या मदतीने त्वचेसंबंधीच्या समस्या दूर केल्या जातात व त्वचेच्या समस्यावर त्यावर पावडर लावली जाते. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशातील लोक साप खातात? Option A Bharat, B Africa, C England, D चीन. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चीन. चीन, व्हिएतनाम, इंडोनेशिया, थायलंड आणि आफ्रिकेच्या काही भागांसह काही देशांमध्ये साप खाण्याची प्रथा आहे. हे बऱ्याचदा प्रदेशांमध्ये स्वादिष्ट देखील मानलं जातं. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात ज्वालामुखीतून रोज सोने निघते? Option A Bharat, B Antarctica, C England, D Norway. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अंटार्क्टिका. अंटार्क्टिकामध्ये माउंट एरेबस हे वायू, वाफ आणि खडक यांच्यामध्ये क्रिस्टलाइज सोन्याचे छोटे तुकडे सोडते व दररोज हवेत उगवते. ज्वालामुखीतून सहाशे मैलांपेक्षा जास्त अंतरावर सोन्याचे ठिपके सापडले आहेत. प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत लोक कोणत्या जिल्ह्यात राहतात? Option A Nagpur, B Amravati, C Thane, D Ahmednagar.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अहमदनगर. हिवरे बाजार हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्यातील वसलेले गाव आहे. लक्षाधीशांची संख्या जास्त असल्यामुळे हे गाव भारतातील सर्वात श्रीमंत गाव म्हणून ओळखले जाते. प्रश्न सहावा आहे, भारतात जुळ्यांचे गाव म्हणून कोणत्या गावाला ओळखतात? Option A Khamgaon, B Daregaon, C Kodinhi, D Mono. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोडिन्ही. मलप्पुरम जिल्ह्यातील कोडिन्ही असे या रहस्यमय गावाचे नाव आहे. केवळ जुळी मुले जन्माला येणारे देशातील एकमेव गाव आहे. प्रश्न सातवा आहे, भारतातील कोणत्या गावातील घरांना एकही दार नाही? Option A Nanis, B Shegaon, C Shani Shingnapur, D Shirdi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शनी शिंगणापूर. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात वसलेले शनी शिंगणापूर हे ठिकाण आहे जिथे घरांना एकही दरवाजे नाहीत. प्रश्न आठवा आहे, कोणता प्राणी तीस फुटापर्यंत उडी मारू शकतो? ऑप्शन ए कासव, B kangaroo, C giraffe, D बिबट्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बिबट्या. हिम बिबट्याने सर्वात लांब उडी एकोणपन्नास फूटपेक्षा जास्त काढतो. ती सरासरी स्कूल बसच्या लांबीपेक्षाही जास्त असते. प्रश्न नववा आहे, संतूर साबण कोणत्या देशाची कंपनी आहे? ऑप्शन ए चीन, B Antarctica, C England, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. अठरा एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये लॉन्च झाल्यापासून संतूर साबण भारतातील सर्वात लोकप्रिय साबणांपैकी एक बनला आहे. प्रश्न दहावा आहे, जागतिक लोकसंख्या दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए वीस मार्च, बी चौदा एप्रिल, सी अकरा जुलै, डी पंचवीस जून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अकरा जुलै. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.